गेल्या 3 दशकापासून आपले संपूर्ण जीवन पणाला लावून मेळघाटाच्या विकासाकरिता झटणारा मेळघाटातील एकमेव लोकनेता राजकुमार पटेल. राजकुमार पटेल हे आधी 2 वेळा आमदार होऊन गेले. त्यानंतर तब्बल 10 वर्ष आमदार नसतानाही मेळघाटवासींच्या प्रत्येक समस्या सोडविण्याकरिता अतिदुर्गम गावात का असेना प्रत्येक मेळघाटवासीपर्यंत आमदार राजकुमार पटेल पोहोचले व त्यांच्या समस्या शासन प्रशासनासोबत समन्वय घालून सोडविण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मेळघाटचे आमदार मेळघाटच्या विकासाकरिता धडपड करत असल्याचे निदर्शनास येत आहे. मेळघाटातील टोकापर्यंत पोहोचून मेळघाटात बहुतेक सुविधा पुरवण्याच्या उद्देशाने अतिदुर्गम भागातील रस्ते, नाल्या, विद्युत जोडणी, घरकुल, शौचालय, सिंचन प्रकल्प, नदीवरील पुलांचे बांधकाम, कार्यालयांचे नूतनीकरण, चिखलदऱ्याचा स्कायवॉक, आदिवासींकरिता खावटी कर्ज असे अनेक महत्त्वपूर्ण काम मेळघाटच्या विकासाकरिता आमदार राजकुमार पटेल सातत्याने करीत आहे. तसे बघितले तर आमदार झाल्यानंतर माणूस VIP होतो, AC गाड्यांमध्ये फिरतो, गरीब नागरिकांशी त्यांचा संपर्क तुटतो. मात्र याउलट मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल प्रत्येक मेळघाटातील गरीब मजूर व प्रत्येक जातीच्या नागरिकांपर्यंत सहज पोहोचत असल्यामुळे मेळघाटवासींनी त्यांना आपला आमदार अशी उपाधी दिली आहे. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.